नंदुरबार जिल्हा कलेक्टर ऑफिसला आमच्या नंदुरबार सिव्हिल हॉस्पिटल पूर्ण नंदुरबार जिल्ह्याचं नर्सेसचं प्रॉब्लेम आहे की आमच्या भ्रष्टाचारी वर्षा लहाडे मॅडम जिल्हासल्य चिकित्तक ह्यांनी आमच्या एक महिला असून सुद्धा सगळं नर्सेस महिला आहे आणि आमच्यावर हो होणारा आर्थिक देवाणघेवाण आणि मानसिक त्रासामुळे पुन्हा आम्ही इथे कलेक्टर ऑफिसला न्याय मागायला आलो आहे आणि आमच्या नंदुरबार जिल्ह्यातल्या सगळ्या कानुकोपऱ्यातल्या नर्सेस ह्या महिला आहे आणि ह्यापूर्वी पण आम्ही कलेक्टर मॅडमला निवेदन दिलेलं आहे आमच्या महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी तर आम्ही पुन्हा पुन्हाहीच हात जोडून विनंती करतो की आम्ही सगळ्या नर्स ह्या महिला आहे आणि आमच्याच महिला अधिकारी एक भ्रष्ट अधिकारी त्यांच्यावर स्त्री भ्रूण हत्येचा जो गुन्हा दाखल झालेला आणि त्या जेलमध्ये जाऊन आलेले आहे त्या व्यक्तीने आम्हाला एवढा भ्रष्टाचारी मध्ये गुंतवून ठेवलं आहे त्यासाठी आम्ही सगळ्या नर्सेस महिलांनी न्याय मागायला आलेलो आहे आणि आम्हाला हे न्याय मिळण्यासाठी आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधी आणि आमचे पालकमंत्री यांनी आमच्यावर लक्ष वेधून आम्हाला न्याय मिळवून द्यावं असे आमची हात जोडून विनंती आहे आता आम्हाला रडकुट्टी आणून सोडली पण आम्हाला अजून तरी न्याय मिळाला नाही आहे